नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या दरम्यान पेशंटने कुठला डाएट घ्यावा, म्हणजे जेवणाच्या कुठल्या पद्धती स्वीकाराव्या, त्याचबरोबर कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या दरम्यान कुठल्या वस्तू खाव्या, कुठल्या खाऊ नये ह्याच्याविषयी थोडं बोलणार आहोत. कॅन्सरची ट्रीटमेंट होत असताना बरेच डॉक्टर्स, नर्सेस किंवा स्टाफ पेशंटला वेगवेगळ्या प्रकारच्या ॲडव्हाइस करत असतात की तुम्ही हे खा, ते खाऊ नका, ह्याच्याने त्रास होतो, त्याने त्रास होतो. किंवा इव्हन पेशंट्स किंवा नातेवाईक पण बऱ्याच वेळेला प्रश्न घेऊन येतात की आता कॅन्सर झालाय किंवा आता ऑपरेशन केलंय, आता काय खावं, काय खाऊ नये. तर ह्याच्याविषयी कुणालाच एक वाक्यता नसते. काहींच्या मते काहीतरी काही पदार्थ खाल्ल्याने त्रास होतो, काहींच्या मते तो त्रास होत नाही. त्यामुळे ओव्हरऑल मला असं वाटतं की एकतर कॅन्सरच्या ज्यावेळी डायग्नोसिस होतं, काही वेळेला कॅन्सर हायर स्टेजमध्ये असतो, त्यावेळी पेशंटला भूक न लागणे किंवा खावंसं न वाटणे ही एक मुख्य लक्षण असतं. त्यामुळे आधीच पेशंटला कमी जेवण जात असतं, कमी खावंसं वाटतं, त्यात आपण आणि पथ्य सांगितले की मग त्याचं व्यवस्थित जेवण जात नाही, व्यवस्थित पोषण होत नाही आणि मग काही वेळेला कॅन्सरच्या ट्रीटमेंटचे साईड इफेक्ट वाढतात. मला वाटतं कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या दरम्यान पेशंटला जे काय खावंसं वाटतं ते खाऊ देणे, अर्थात ते सगळं संपूर्ण सकस आणि पौष्टिक असावं. शक्यतो आम्ही फास्ट फूड किंवा जंक फूड किंवा खूप तळलेले, खूप मसालेदार, खूप तिखट असे पदार्थ वर्ज्य करायला सांगतो. त्याचं कारण असं आहे की कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या दरम्यान, विशेषतः किमोथेरपीच्या दरम्यान शरीराच्या जी अन्ननलिका आणि एक GI tract, gastro intestinal tract ज्याला आपण म्हणतो, त्यावर काही वेळेला थोडी सूज आलेली असते, थोडे साईड इफेक्ट झालेले असतात. त्यामुळे काहीही खाल्लं की पेशंटला जरा मळमळ होणे, काही पेशंट्सना उलट्या होणे किंवा जुलाब होणे ह्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे हे पचायला जड असे पदार्थ खाल्ले की काही पेशंटना त्रास होतो त्याचा. त्यामुळे योग्य प्रमाणात सकस, पौष्टिक आणि घरगुती आहार खायला काहीच हरकत नाही. तो कुठलाही असो, अगदी वांग्याची भाजी असो, गवार असो, भात असो, हरकत नसते खायला. त्याच्याने काही जखमांना काही त्रास होत नाही, हिलिंग व्यवस्थित होतं. काही पेशंट्सचा प्रोटीन्सच्या बाबतीत बरेच प्रश्न असतात. प्रोटीन हा शरीराच्या प्रथिनं हे शरीराच्या जडणघडणीसाठी खूप महत्त्वाचे असतात. कॅन्सरमुळे किंवा कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या दरम्यान शरीरात बरेचशी चय अपचय ही जी क्रिया असते त्यातल्या अपचय ही क्रिया कॅटाबॉलिक स्टेट खूप जास्त असते. शरीरातले मसल, स्नायू ह्याच्यातला प्रोटीन्स बऱ्यापैकी वापरले जातात, त्यामुळे ते रिप्लेस करणं फार महत्त्वाचं असतं. तर ह्यासाठी खाण्यामध्ये प्रोटीन्स किंवा प्रथिनांची उपलब्धता जास्त असायला लागते. एक रूल ऑफ थंबनुसार शरीरात जेवणातले जे प्रोटीन्स असतात ते आपल्या वजना इतक्या ग्रॅम्समध्ये असावे. फॉर एक्झाम्पल, कुणाचं वजन जर 60 किलो असेल तर त्या पेशंटला 60 ग्रॅम एका दिवसाला प्रोटीन्स खाणं गरजेचं आहे. 60चे 70 झाले तर चांगलं. तर हे प्रोटीन्स खाण्याचे बरेच सोर्स असतात. एकतर नॉनव्हेज डाएट असेल तर चिकन, मटन किंवा फिश हे खाता येतं. बऱ्याच वेळेला कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या दरम्यान नॉनव्हेज खायला नको म्हणतात, पण त्याचं कारण असतं त्या नॉनव्हेज बरोबर येणारा मसाला किंवा येणारं तेल किंवा स्पायसीनेस जो असतो त्यामुळे बऱ्याच पेशंटना त्रास होतो. प्लेन शिजवलेलं नॉनव्हेज किंवा चिकन, अंडी किंवा मटन खाल्ल्याने शक्यतो कुणाला त्रास होत नाही. त्याचबरोबर जर व्हेजिटेरियन असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी खाणं किंवा सोयाबीनचे पदार्थ खाणं, जेणेकरून शरीराला आपल्या वजना इतके ग्रॅम्समध्ये प्रोटीन्स मिळावे. प्रोटीन्स बरोबर कार्बोहायड्रेट्स असतात आणि फॅट असतात, चरबीयुक्त पदार्थ, हेही खाणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या, फळं, हे फ्रेश फ्रूट जे असतात ते खाणं खूप महत्त्वाचं असतं. त्यात जे अँटीऑक्सिडंट्स असतात त्याच्यामुळे शरीरातल्या ज्या जखमा असतात त्या भरायला खूप मदत होते. कॅन्सरच्या पेशंट्सना कॉन्स्टिपेशनचा बराच त्रास असतो. अशा पेशंटसाठी फायबर डाएट खाणं खूप महत्त्वाचं असतं. फायबर डाएट म्हणजे हेच पालेभाज्या, फळं, आपलं जे पीठ असतं ते न गाळता खाणे, व्होल व्हीट चपाती वगैरे खाणे हे खूप महत्त्वाचं असतं. असं फायबर डाएट, योग्य संतुलित आहार आणि ज्यावेळी गरज असते, काही पेशंट्स खूप अशक्त असतात, अशा पेशंट्सना मग आम्ही सप्लिमेंट्स देतो. म्हणजे प्रोटीन पावडर असते किंवा विटॅमिन्सचे औषध असतं किंवा गोळ्या असतात. ह्या एक्स्ट्रा सप्लिमेंट्सने पण बऱ्याच पेशंटना त्यांच्या जेवणात फायदा होतो. तर हे कॅन्सरच्या ट्रीटमेंट तशी तात्पुरती असते काही महिन्यांसाठी. तेवढ्या वेळात जर जेवणाचा व्यवस्थित संतुलित आहार घेतला आणि एकदा कॅन्सरची ट्रीटमेंट संपली की त्यानंतर आपण आपल्या रेग्युलर नेहमीच्या जेवणाच्या सवयींकडे परत परतू शकतो. तर अशा प्रकारच्या ह्या जेवणाच्या सवयी पाळल्या की कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या दरम्यान शरीर व्यवस्थित साथ देतं आणि पुढे साईड इफेक्ट कमी होतात. तुम्हाला आणि याविषयी काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.